खालापूर नगर पंचायत कार्यालयाकडून ना हरकत दाखला मिळाला नसताना देखील पाताळगंगा नदी किनारी राजरोसपणे बांधकाम करण्यात येत असून विशेष म्हणजे पूर रेषा असताना देखील त्याकडे दुर्लक्ष करून संरक्षक भिंत बांधण्यात येत आहे. खालापूर नगरपंचायत हद्दीत बराचसा भाग रेडझोन पूर रेषेच्या अंतर्गत येतो. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे पक्के बांधकाम करण्यास परवानगी नसताना नदीकिनारी संरक्षक भिंत टाकण्याचे काम सुरू आहे. काम करताना आवश्यक नगरपंचायतीची कोणतीही परवानगी नसताना देखील काम सुरू आहे. पावसाळ्यात पाताळगंगा नदी पूर रेषा ओलांडते. खालापूर शहरातील कुंभाराळी वस्तीलगत पुराचे पाणी येते. तसेच गणपती विसर्जन घाट पाण्याखाली जातो. संरक्षक भिंत बांधल्यास पुराच्या पाण्याची पातळी वाढून लोकवस्तीत पाणी शिरण्याची भीती असल्याने नागरिकांनी अनधिकृत बांधकामाविरोधात आवाज उठवला आहे. नगरपंचायत कार्यालयात नागरिकांनी धाव घेत सदरचे काम त्वरित बंद करावे अशी मागणी केली. नगरपंचायतीचे अभियंता यांनी काम देखील बंद करण्याचे आदेश दिले, परंतु त्यांना न जुमानता पुन्हा संरक्षक भिंतीचे काम सुरू झाल्याने नागरिक संतापले आहेत. नागरिकांनी लेखी तक्रार अर्ज केल्यास ठोस कारवाई करू असे उत्तर नगरपंचायतीकडून मिळाल्याने सोमवारी मोठ्या संख्येने नागरिक नगरपंचायतीवर तक्रार अर्ज घेऊन धडकले.
आम्ही खालापूरचे कुंभाराळी इथे ग्रामस्थ बोलतो आहे. माझं घरसुद्धा त्या साईडला आहे आणि त्यांनी आज जो बांधकाम चालू केलेलं आहे, त्या बांधकामामुळे बहुतेक आमची त्या साईडची जेवढी घरं आहेत, जेवढी वाड आहे, तेवढा मोठा कुंभाराळी वाड, पाटाळी वाड हा पाण्यात जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं पुढं पुराची असणं आम्हाला धोका खूप आहे. त्याचं निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे. ते त्याच्यावर आता ॲक्शन काय घेतील, पण त्यांनी बांधकाम तो तोडण्यात यावा अशी आम्हाला विनंती केलेली आम्ही आहे आणि पंचायतला पण विनंती केली, तशी साहेबांना विनंती केलेली आहे.
आपण ज्या प्रकरणात विषय उपस्थित केला त्या प्रकरणामध्ये नगर परिषदेचं रेकॉर्ड तपासलं असता संबंधितांना कुठल्याही प्रकारची परवानगी दिलेली नाही. तथापि आपण पत्रकार किंवा गावातले जे मंडळी किंवा जे अर्जदार यांनी जे तक्रार उपस्थित केलेली आहे त्या संदर्भामध्ये समक्ष पाहणी करून संबंधितावर महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम 1966 कलम 52, 53, 54 प्रमाणे नियमानुसार कारवाई नजदीकच्या काळात तातडीनं करण्याची दक्षता खालापूर नगरपंचायतीने घेतलेली आहे.
आज जे आम्ही इथं आलेलो आहोत ग्रामस्थ म्हणून, की आमच्या इथे जे नदीच्या बाजूला काही विकसित होत आहे असं आम्हाला समजलेलं आहे आणि त्याच्यावर वॉल कंपाऊंड होतं आहे, तर ती जागा प्रायव्हेट असली तरी ती पूर नियंत्रण रेषेखाली आहे. दुसरं त्याच्यामुळे असं जे आहे की तिथल्या आजूबाजूची जी घरं आहेत त्यांना भावी पुराचा जी जून जुलैमध्ये जी मोठी पाण्याची पातळी वाढते, याच्यामध्ये ते पाणी पूर्ण गावामध्ये आणि याच्यामध्ये घरांमध्ये घुसून त्याच्याने जीवितहानी वगैरे होऊ शकते. तर ह्याला जबाबदार कोण? आणि ह्याच्यावर जर काय एवढे महिनाभर काम चालू असून देखील नगरपंचायतीने परमिशन दिलं आहे की नाही दिलं आहे हे पण त्यांनी विचार केलेला नाही आणि न हे करता त्यांनी डायरेक्ट काम चालू केलेलं आहे. आणि याच्यासाठी आम्ही जो अर्ज दिलेला आहे की त्या याच्यावर आम्हाला रीतसर जे काय असेल ते तुम्ही आम्हाला उत्तर द्या, त्वरित ते काम थांबवा. आणि तिथे जे याच्या अगोदर नगरपंचायतीने जे कुठलं फंड आणलेलं त्याच्यावर एक धोबी घाटासाठी त्यांनी ग्रँट टाकलेली, मग ती जर काय प्रायव्हेट जागा होती तर मग नगरपंचायतीने तिथे ग्रँट मंजूर कशी केली? अर्धवट ते काम झालेलं होतं, जवळजवळ 70 ते 80% काम झालेलं. आता ते पण काम जर काय तुम्ही हे केलं असेल तर ती ग्रँट कुठून आलेली, त्याचे पैसे असे जे शासनाचे पैसे तुम्ही ही नगरपंचायत हे करत असेल म्हणजे वाया घालवत असेल तर ह्यासाठी काहीतरी कुठेतरी याचं उत्तर आम्हाला मिळाला पाहिजे. त्यासाठी आम्ही तो अर्ज दिलेला आहे. आणि तसंच हा आता अर्ज आम्ही तहसील ऑफिसला, परत इरिगेशनला ह्या यांना पण दिलेला आहे. याच्यावर काय कारवाई होते ते आम्ही बघतोय आणि त्या याच्यात त्या नगरपंचायतीने ते काम तातडीने बंद करावं असं आमची हे आहे. नाहीतर आम्ही याच्या पुढचं जे आमची स्टेप राहील की बाबा काय उपोषण किंवा अजून काय धरणं आंदोलन, यासाठी आम्ही ग्रामस्थ तयार आहोत.
कॅमेरामन दीपक जगतापसह मनोज कळमकर, खालापूर.